मकर संक्रांत 2025 काय करावे, काय करू नये? मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी आहेत. त्याचा नकारात्मक परिणाम तुमच्या जीवनावर होत असतो. मकर संक्रांतीचा सण यावर्षी 14 जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. नवीन वर्षाचा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणापैकी असा एक हा पहिला सण. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे. मात्र या दिवशी काही कामे वर्ज्य आहेत. अनेक उपक्रम निषिद्ध असतात. असे केल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शिवाय तुमचे जीवनही दुःखाने भरेल. तर काही उपाय करून घरातील गरिबी तुम्ही दूर करू शकता. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मकर संक्रांत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. बिहार आणि झारखंड यासारख्या राज्यामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी लोक दही आणि चुरा खाऊन नवीन पिकाचे धान्य खातात. मकर संक्रांतीचा सण यंदा 14 जानेवारीला साजरा केला जाणार आहे, कारण 14 तारखेला सूर्यास्त होतो. मकर संक्रांतीच्या वेळी गंगेत स्नान करावे, यामुळे मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते. यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, बांगड्या, दही, गूळ आदी पदार्थ खाण्याची परंपरा आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी हे काम करा. नंबर 1, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. नंबर 2, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. नंबर 3, मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने अशुभता दूर होते, गरिबी दूर होते. नंबर 4, मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. नंबर 5. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे असल्याचे म्हटले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कडाक्याची थंडी असते. अशा परिस्थितीत तीळ आणि गुळाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. नंबर 6. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. नशीब सूर्यासारखे चमकते. नंबर 7. गाईला हिरवा चारा घालणे यामुळे सौभाग्य वाढते असे मानले जाते. नंबर 8. स्नान आणि दानाचा मुहूर्त हा महापुण्यकाळ 1 तास 45 मिनिटांचा आहे. ज्योतिषांच्या म्हणण्यानुसार या काळात स्नान आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 9. पुण्यकाळ आणि महापुण्यकाळात मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून दान केल्यास विशेष फळ प्राप्ती होते. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका. त्या चुका कोणत्या आहेत ते नक्की पहा. मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी आहेत. त्याचा नकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो. नंबर 1. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांस किंवा तामसिक अन्न खाऊ नका. याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नंबर 2. मकर संक्रांतीच्या दिवशी गरिबांना रिकाम्या हाताने घरी पाठवू नका, नाहीतर तुमच्या घरी गरिबी येऊ शकते.
नंबर 3, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याशिवाय इतर कोणत्याही पात्रातून पाणी अर्पण करू नका. नंबर 4, मकर संक्रांतीच्या दिवशी घरात कोणाला शिवीगाळ करू नका. यामुळे घरातील नकारात्मक प्रभाव वाढतो आणि जीवनात दुःख येते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणेही टाळावे, हे लक्षात ठेवा. नंबर 6, मांसाहार आणि मद्यसेवन करू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्य सेवन करू नये. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.